नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाला पोषक वातावरण होत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. उद्या तारीख 9 जून सोमवार या दिवशी दुपारनंतर अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. तर कोणकोणते जिल्हे व तालुके, तुमच्या गावात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला खूप प्रेम देत आहात, आपल्या व्हिडिओला लाईक करत आहात. अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे. खूप कमी दिवसात आपले सबस्क्राईब वाढले आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहते. सकाळी आपला शॉर्ट व्हिडिओ येतो, यामध्ये जिल्ह्यासहित कोणकोणत्या जिल्ह्यात आज पाऊस होणार आहे सविस्तर माहिती दिल्या जाते. त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ बघत चला आणि आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, पैठण, चिखली, लोणार या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व उन्हाचा चटका जाणवेल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव, साक्री, मनमाड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व उन्हाचा चटका जाणवेल. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. यामध्ये वैजापूर, श्रीरामपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण राहील. कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर, खेड या ठिकाणी सुद्धा हलक्या पाऊस व ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर पुणे, गोरेगाव, चिपळूण, जेजुरी, सातारा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. गोरेगाव, चिपळूण या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील व ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी सुद्धा उन्हाचा चटका वाढू शकतो, गरमी वाढू शकते. त्यानंतर बीड, माजलगाव, केज, परळी या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर जिंतूर, परभणी, हिंगोली या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका सध्या जिंतूर, परभणी या ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील व तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी सुद्धा उन्हाचा चटका वाढू शकतो. नांदेड, वाघोला, अमदापूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लातूर, पेठ, केज या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर सोलापूर, पंढरपूर, जत या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. 9 जून रोजी दुपारनंतर या ठिकाणी पंढरपूर, जत, विटा या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. पंढरपूरच्या अनेक परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळू शकतो. त्यानंतर वरुड, कराड, विटा या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर सांगलीमध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघायला गेलं तर सावंतवाडी, राजापूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, बारामती, दौंड, जेजुरी या ठिकाणी मागं आपण बघितल्याप्रमाणे ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. इंदापूर, करमाळा, जामखेड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की 9 जून रोजी फक्त आपल्याला पंढरपूर, जत, सांगली, विटा, वडूज या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. सांगलीच्या काही भागांमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस हा बघायला मिळणार आहे. इतर ठिकाणी राज्यात पावसाचे वातावरण नाही, म्हणजे ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. मात्र मोठा असा पाऊस फक्त पंढरपूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सोलापूरच्या काही भागांमध्येच बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा तालुका किंवा जिल्हा राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला खूप खूप प्रेम देतात, असंच प्रेम देत राहा. व्हिडिओला लाईक करत राहा. इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा. शेअर केल्यामुळे त्यांना सुद्धा त्यांचा हवामान बघता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.